Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
त्याचा आरंभ आज मार्गशीर्ष वद्य दशमी या मुहूर्तावर झालेला आहे. जवळपास चौदा पंधरा वर्षापूर्वी लिंगाला जीर्णोद्धारित करून जीर्णोद्धारित नूतन लिंग आजच्या मुहूर्तावर या मंदिरामध्ये प्राण प्रतिष्ठित करण्यात आलं आहे असं पहिल्यांदा मी जाहीर करतो. आणि त्या निमित्तानं आता इथून पुढे प्रतिवर्षी माघ वद्य दशमी हा दिवस, ही तिथी सप्ताह सुरुवात करण्याची राहील, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची, लक्षात ठेवायचं आहे.
तुमच्या घरच्या बाईला बोलवा आणि नंदी आरती करा.
आणि आता आमच्या शास्त्रीगणांनी सकाळपासून विधिवत मंडल पूजा केलेली आहे. विधिवत जुन्या लिंगाला विधी करून काढून त्या ठिकाणी नवीन लिंग पुन्हा स्थापित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एकीकडे मंत्रघोष सुरू होता आणि एकीकडे ग्रंथराज परमरहस्याचं पारायण, भगवान शिवाचं भजन, गुरुराज माऊलीचं भजन, अशा दुहेरी दुग्ध शर्करा योगामध्ये ही स्थापना झालेली आहे. खर तर मंत्रघोष तर होत असतो, परंतु इकडे नामघोष या वाङ्मयीन सेवेच्या निमित्तानं होत होत लिंग स्थापना झालेली आहे. हे दुहेरी योग आलेला आहे. नाहीतर लिंग स्थापना व्हायला आता बारा वाजले असते आणि तुम्ही आता भजन सुरू केलं तर तुम्हाला सगळं आठवायला दोन वाजले असते. एक तर वेळेत झालं सगळं, विधिवत झालं आणि नामघोषात झालं. नामाचं फार महत्व आहे. आणि म्हणून अशा रीतीनं आजचा हा अखंड शिवनाम सप्ताहही आज आरंभ झालेला आहे आणि आता पारायण झालेलं आहे. आरतीनंतर प्रवचन हे आपलं परमरहस्य पारायणानंतर प्रवचन ही पद्धती आहे. परंतु काही पूजेला वेळ दिसला म्हणून मी आरतीच्या अगोदरच दोन शब्द रूपी प्रवचन करून आजचा नियम सारलेला आहे. आता आरती लावणार आहे. पूजा केलेले यजमान एक दोन जोड्या मंदिरात लावा. आरती एखादी जोडी नंदी नंदीपाशी लावा, एक दोन जोड्या इथं लावा किंवा आजचे प्रसाद जाते यजमान असेल तर ते लावा. अशा रीतीनं सगळ्यांनी आता आरतीसाठी सज्ज व्हायचं आहे. आणि.
बोलून घ्या पहिलं.